तर फायनली जो आहे आत्ता आपण निघतो आहे turtukला, इंडियाचं लास्ट विलेज किंवा फर्स्ट विलेज काही म्हणू शकता तुम्ही. सगळा सेटअप रेडी होतो आहे अजून. आणि हा आपण काही टँक बॅग ठेवली आहे, बाकी सर्व त्या हायलॅक्समध्ये टाकतो आहे आपण इथल्या. तो सामान लोड करेल सर्व, बाकी सर्व इथे आहेत. आता बघू जाऊ. हा असं मी दिसतोय का? दिसतोय, सॉर्टेड आहे. चलो आता डायरेक्ट ऑन रोड भेटू. खारदुंगलाची जी आहे ती आम्ही ऑफ रोडवाला पॅच खूप खतरनाक होता. मला इवन हात म्हणजे कॅमेऱ्याचं बटनसुद्धा चालू करता येत नव्हतं, एवढा खतरनाक पॅच होता. कारण त्याच्यात ट्रक ट्रॅफिक, ट्रकवाले खूप म्हणजे ते वर चढताना खूप रेस देतात ना, तर सगळा डिझेलचा धूर निघतो आणि त्याच्यामुळे रस्ता एकदम अनक्लिअर होऊन जातो, एकदम अनक्लिअर. म्हणजे हार्डली तुम्ही दहा मीटर पुढचं पण बघू शकतात, एवढा अनक्लिअर होतो रस्ता. तर जरा आता हे मधी मधी पॅचेस आहेत, हे तरी ठीक आहेत. खाली जो आम्ही केला पॅच तो इतका खराब होता, इतका खराब होता, खूप खराब पॅच होता. दम लागतोय बोलताना, थंडी तर आहे, तर उन्हा उन्हामध्ये आलो की थंडी वाजत नाही, ओके. आणि उन्हामधून जरा सावलीमध्ये गेलो जरा ह्याच्या की मग थंडी वाजायला सुरुवात होते, तर त्याच्यामुळे मग जरा लायनर विनर आम्ही घातलेले आहेत, मी तर घातलेले आहेत लायनर वगैरे. परत भेटतो थोडाच वेळा. समोरचा लँडस्केप बघा. कुठंतरी पोहोचलो. I think आपली जी टीम आहे ती इथंच आहे. हा तर आत्ता क्लिअर माउंटन रेंज दिसेल बघा. आता समोरचं जे सफेद सफेद आहे ना ते सगळा बर्फ आहे. हमें ट्रक बघा इथं ओव्हरटेक करणं पण ना लय मुश्किल आहे. एक तर गाडी आधीच पॉवर ड्रॉप करते. बापरे, भरपूर थंडी आहे भरपूर. आता कमीत कमी पाच डिग्री असेल या उन्हामध्ये पण. खतरनाक कार्यक्रम आहे. इथेच एवढी हालत आहे तर पुढं काय थंडी असेल भाई. आमच्या समोरच बर्फ आहे, डायरेक्ट डोंगराला बर्फ आहे, साईड साईडला बर्फ आहे direct. Okay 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 okay. तर फायनली आपण पोहोचलो आहे world second highest motorable pass. All okay ना रे? तो बघ बर्फ, तो पडला. सूरज सूरज म्हणून तर थांबलेलो मी. पडला. हा
ठीक है, चल अच्छा।
हा कुठले ग्लव्स? थांब, आर्मीवाल्यांना जाऊ दे. तर फायनली आपण जो आहे खारदुंगलाच आहे ना का नाही? आपण पोहोचलो की नाही खारदुंगला? इथं लिहिलं नाही कुठे.
काय रे, हा खारदुंगला स्टॉप आहे ना? लिहिलं कुठे आहे मग? तर ते तर Border Road Organisation gateway of हा खारदुंगला खाली माहिती खारदुंगला. अरे जायला डोकं चाललं ना राव. तर मागे खारदुंगलाच आहे भाई. बर्फ आजूबाजूला सगळा बर्फ आहे राव. नुसता इथं गोळाचं दुकान टाकू काय असं झालं आता. इथे आतमध्ये दाखवतो तुम्हाला, फोटो वगैरे काढू आपण. एक नंबर वा कार्यक्रम टाईट बीट. आजूबाजूचा परिसर दाखवतो. निस्ता बर्फच, निस्ता काड्या आणून घोपसायचा आणि गोळा बनवायचा राव. फुल बर्फ निवांत. मला वाटतं इथं तीन चार डिग्री असल. ओके ओके कारभार आहे एकदम. बर्फ बघा राव. फायनली आपण world highest motor second world highest motorable pass आपण क्रॉस केलेला आहे. खारदुंगला खूप थंडी आहे. ह्याच्यावरून विचार लावू शकता तुम्ही की साईडला बर्फ आहे. हा जे व्हाईट व्हाईट दिसत ते सगळं बर्फ आहे. हा एक शपथ रे, काय बर्फ आहे. एकदम स्लो स्लो जायचं आहे आपल्याला. तुम्हाला खरं सांगू, मला लागले सुसू करायला. इथे एवढं थंड आहे ना, कुठंतरी मी खाली पोचलो ना का मग जाईल सुसू करायला आता, कारण की आपण पाणी पितोय ना कंटिन्युअस. ओके, समोरचा व्ह्यू बघा यार, हे पूर्ण बर्फ आहे पूर्ण. सुसू करायला थांबलेलं इकडं, पूर्ण बर्फ आहे इकडं पूर्ण. आता इथून फक्त गाडीवर बसून निघायचं बा. आईच्या गावात रे. समोरचा व्ह्यू बघा फक्त यार, हे अख्खच्या अख्खं बर्फ आहे, बर्फ कंटिन्यू कम्प्लीट बर्फ आहे कम्प्लीट. टेम्परेचर ना लिटरली इथे एक किंवा दोन एवढंच असणार. खूप थंड आहे, खूप खूप जास्त थंड आहे. आणि आता हे ग्लव्स घातलेत मी डिकॅथलॉनचे, हे पण मॅनेजेबल, म्हणजे एवढं आहे की मी गाडी ऑपरेट करू शकतो एवढे ते आहेत फक्त, बाकी दुसरा ना, फक्त मॅनेजेबल आहे.
थंडी थंडी जी आहे ना ती खूप मॅनेजेबल आहे बाबा. आणि मी विसरून जात आहे, गोप्रोची बॅटरी पण खूप फटाफट उतरते आहे, ते वीस टक्के उतरली पण वरती, कारण की खूप जास्त थंडी आहे. आता स आता बर्फ चालू झाला, रोडला बर्फ नाही आहे पण रोडच्या आजूबाजूनी डोंगर पूर्ण बर्फाचे आहेत. ओके, आता मी बंद करतो गोप्रो, कारण की मला थंडी वाजते. जास्त बोललो ना तरी पण थंडी वाजते, अरे श्वास फुगून येतो लगेच. तो गोप्रो बंद करतो, आपण भेटू थोडं खाली नॉर्मल टेम्परेचर झाल्यावरती. आता आपण गाडी तर चालवतोय, पण इथे ना खूप मला असं जांभळा येतात आहे, ऑक्सिजन कमी झाला आहे खूप जास्त आपला. इथे खूप कमी आहे, खूप म्हणजे खूप जास्त कमी आहे ऑक्सिजन. मला वाटतं कुठेतरी थांबून मला ना पाणी प्यावं लागेल, नाहीतर आपली विचार करण्याची क्षमता कमी होईल. असं निर्णय घेण्याची, विचार करण्याची पण कमी होते आणि निर्णय घेण्याची पण होते. ओके, निर्णय घेण्याची क्षमता आपली कमी होऊ शकते, त्याच्यामुळे मग आपण पाणी आपल्याला प्यावं लागेल, दुसरा काय पर्याय नाही आहे. सूरज हा पुढे गेला आत्ता जो के टी एम ड्यूकवरती, त्याची गाडी ब्लॅक आईसवरून सरकली, तो पडला, कुठे काही कोणाला गाडीलाही नाही लागलं, त्यालाही नाही लागलं. फक्त आम्हाला एक ठिकाणी ब्लॅक आईस भेटली. ॲक्च्युअली झाली, आम्ही सगळं साईडून निघालो आणि हा सेंटरला एकदम सेंटरला पाणी होतं, तिथेच ब्लॅक आईस झालेली. ब्लॅक आईस म्हणजे आपल्याला समजून नाही तो रोड आहे की हे आहे नक्की. ओके, तो तसा प्रॉब्लेम होतो. आता बघा लेन तर तुम्ही बघितली असेल केवढी मोठी आहे. तर हळूहळू हळूहळू आपण चाललो, तीस चाळीस तीस चाळीस करतच चाललोय मी. समोरचा व्ह्यू बघा तुम्ही, समोरचा खतरनाक व्ह्यू आहे, खतरनाक.
हा व्ह्यू बघा आत्ताचा, खतरनाक ना, कसल्या मोठे मोठे डोंगर आहेत, खतरनाक. हा लँडस्केप बघा भाई, फुल खतरनाक आहे, फुल खतरनाक लँडस्केप आहे. ती टीम वरून येते. लँडस्केप बघा यार, काय मस्त. हो हो पाहिले, फुल मस्त लँडस्केप आहे. बहुत बहुतेक ठिकाणी जरा टारमॅक बनवला आहे, आपला डांबराचा रस्ता आहे बहुतेक ठिकाणी. टाकाल ना सांगितले इथून राव. टाकली इकडून जरा हादरा बसला तर हलतो जरा. आता साईडचा व्ह्यू बघा काय खतरनाक आहे. कोणतरी निघाला एक आमिर निघाला. फुल मस्त व्ह्यू आहे. रोड पण मक्खन आहेत, काय काय ठिकाणी जरा रोड खराब आहेत. पूर्ण डोंगरांच्या आतमधून येत आम्ही, डोंगरांच्या आतमधून मस्त.
इकडे जे कुत्रे आहेत ना त्या सगळ्यांना फर आहे, फर. एकदम पॅरलल टू नदीच्या पॅरलल चाललोय आपण. तर परत एक ऑफरोडचा पॅच आलाय. तर ऑफरोडचा पॅच आहे. ओ कॅमेरा खाली गेला, सॉरी सॉरी गाईस. बघा एक साईडचा रोडच गेला अख्खा डायरेक्ट. कुठला तरी लोकेशनला आलोय, लोकेशन का समजे ना, पण फ्युल अप करून घेऊ. तर फायनली आपण जे आहोत ते डिस्ट्रिक्ट मॉनेस्ट्री या ठिकाणी आलो आहोत. सो गोप्रो बंद होता आपला, त्याच्यामुळे. ओके सॉर्टेड. गोप्रो पण चालू केला, जस्ट बॅटरी काढली परत टाकली. असं आलो इथे, आता पार्किंगमध्ये लावू. हां मग आता वरती आलोय, एकशे सहा मीटर एवढी उंच बुद्धांची मूर्ती, त्याच्या साईडचा व्ह्यू आहे हा. बर्फाचे पण डोंगर, त्याच्यानंतर वाळू आहे निसती, काय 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 समजाना.